बघा एवढी फांदी पडली घरावर रात्रीच्या वाऱ्यान, आणि पावसून पाऊस पण भरपूर आहे. ते ही इथून तुटले, हे बघ तिथून वरून तुटली, तिथून ते खाली पडले तिथं आणि घरावर आले पूर्ण. एक दोन नले तुटलेत तिथं, ते नशीब पुढे नाही पडली तिकडं, कारण तिकडं आमचं किचन आहे. मंडळी गेले चार पाच दिवस भरपूर पाऊस पडतोय गावी आणि आज एकवीस आणि बावीस तारखेला तर भरपूरच. आज बावीस तारीख आहे आणि पावसाने जोर धरला रात्रीपासूनच. बघा पूर्ण भरलंय आणि सगळीकडं पाऊस भरपूरच पडतोय. आणि काल रात्री वादळ वारं भरपूर होतं. बघा पाणी किती जात आहे ते. आणि या पावसामुळे आणि ह्या वादळ वाऱ्यामुळे हे बघा काय झालंय ते. ते एक फांदी तुटले कलबाची, हे बघा रात्रीच फांदी तुटले. इथे पाऊस आहे त्याच्यामुळे आता तोडू शकत नाही, मशीनने तोडायची होती. हे बघा इथे एक तुटले आणि एक घरावरती तुटले आपल्या. गाडी पण तिथं लावून ठेवले खाली, पाणी भरपूरच जाते. हे बघा कांड्या सगळ्या भरल्या होत्या सकाळी, आता पण आहे थोड्या थोड्या. पाऊस पडतो तर पडतो, वारं पण येतं, त्याच्यामुळे नुकसानी होते. आताच बघा ही एक फांदी तुटली आणि दुसरी कुठं तुटली दाखवतो. आणि मग पाऊस बघ काय पडतोय. आज बरोबर बावीस तारीख आहे, पावसाने एकदमच जोर धरला नाही. हे बघा एक इथं घरावरती फांदी पडली, त्या रात्रीच तुटली, इथून तुटली आणि इकडं आले घरावरती. नशीब आधी पुढपर्यंत नाही गेले, अर्धवटच गेले, त्याच्यामुळे नुकसान झालंय. हे बघा नले तुटलेत, इथं नला फुटलाय आणि पूर्ण फांदी बघा कुठं आले ते, घरावरती झाले अगदी. पाऊस पण भरपूरच लागतो.
या साईडला पण भरलाय कांडाळ्या. इकडे एवढ्या भरल्या, खाली तर भरपूरच भरल्यात. एकदम जोरदार असा पाऊस पडतोय गावी. हा वरून दाखवतो ते फांदी पडली ते तोडायची आहे, पण पाऊस भरपूर आहे. बघा एवढी फांदी पडली घरावर रात्रीच्या वाऱ्यान, आणि पावसून पाऊस पण भरपूर आहे. ते ही इथून तुटले, हे बघ तिथून वरून तुटली, तिथून ते खाली पडले तिथं आणि घरावर आले पूर्ण. एक दोन नले तुटलेत तिथं, ते नशीब पुढे नाही पडली तिकडं, कारण तिकडं आमचं किचन आहे, नाही तर पूर्णच वाट लागली असती. पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे मग नंतर तोडू आम्ही पाऊस कमी झाल्यावरती, कारण आता ती तोडली ना तर अजून खाली येईल, कारण ती तिथं टेकली आता, त्याच्यामुळे जास्त पुढे येणार नाही. जर तोडलेली आता तर खाली येईल, त्याच्यामुळे जास्त रिस्क नको आता पाऊस आहे म्हणून. होय खूप पाऊस आहे, सगळं भरलं आहे. अशा आमच्या गावातील वाटा आहेत. हा आमचा वाडा आहे इथं, इकडे घर आहे. आणि ह्या गावागावात अशा वाडीवाडीतून वाटा असतात, पायवाट. असं वाटतं की पावसाला सुरू झाला, मे महिना नाही जून महिनाच सुरू आहे, कारण मे महिन्यापासूनच पावसाला यावर्षी जोरदार सुरुवात झाली. हे बघा, हे मोठं घर आपलं जुनं घर तिथं आहे. पावलातून पाणी बघा कसं जातं इथं.
ऑफिस काय पडतं. हा इकडं इकडं काय झालं ते पूर्ण पाणी येऊन खचलं सगळं, सगळं वाहून गेलं. हा पूर्ण रस्ता होता तर पावसानं खचला पूर्ण, सगळी माती वाहून गेली. आता गाडीसाठी इथं चप्र बनवायचं आहे. हे बघा, हा इथं उचलून गाडीसाठी इथं चप्पर बनवायचं आहे. म्हटलं आता एवढा काय पाऊस पडणार नाही, अजून मे महिन्यात चालू आहे, त्याच्यामुळे काय आधी केलं नव्हतं, पण आता करायला लागणार कारण पाऊसच तसा पडतोय आणि वाजलेत पण नाही जास्त. असं वाटतं भरपूर वाजलेत, पण आताचे सव्वा अकरा झालाय. सव्वा अकरा वाजताच रात्रीपासून लाईट जाते येते. पाऊस आला की पहिले आमची लाईट जाते. हो इकडं असं वाटतंय जून महिन्यात चालू आहे. सगळं भरून टाकलं नाही. वरती घर आहे. पाऊस येतो तर येतो, वारं घेऊन आला की नुकसान करून जातो. झाडं बिडं तुटतात तर तुटतात. आमच्या इथं एवढं झालंय, मग बाकी ठिकाणी किती काय झालं असेल, दरवर्षीच आहे. पाऊस आला तर काय ना काय तर नुकसान करूनच जातो. म्हणजे का भरल्या सगळ्या कांदा इकडं, बाऊल पण भरले. आता इकडं शेतीच्या वेळी आता पेरं बिरं करायला सुरुवात करते आता सगळेजण. हे बाऊल भरले इथं. आता तळीवर जात नाही, नदीला पण पाणी आलं असेल. आमची तेवढीशी काही मोठी नदी नाही आहे, पर्या पर्याला पाणी आलं असेल, पण खाली जात नाही आता. पावसातून पण असंच फिरायला वेगळंच वाटतं. आणि ह्या पावसात भिजला तर आजारी पडणार हे नक्कीच. आपण इकडून जाऊया पाकाडे, पाकाडे पण बुलबुलीत झाले असेल आता. असा आजूबाजूचा परिसर आहे आपल्या घराच्या, पूर्ण राऊंड.
ही पतूच्या घरी जाते पाकाडे, समोर पतूचं घरावरती. व्हिडिओला आवाज येतोय की नाही माहीत नाही. हे बघ इथं पण बांध कोसळलाय, खाऊन गेला बघ, इथपर्यंत आला. एवढा जोरात पाऊस पडला. इथं वर्डी होता त्या दिवशी, वहिनी वहिनी तिथं काहीतरी हे करत होत्या, अली करत होत्या, सगळ्या वर्डी जळून गेल्या बघ, खाक झालं पूर्ण. चला घरी जाऊया, भाकरी बिकरी खाऊया काहीतरी. कांद्याला भरलेत, चिखलवायचं बाकी आहे. पाऊस थांबला तर फांद्या तोडून घेऊ. चला मंडळी व्हिडिओ थांबवतोय, आलोय आता परत घरी. येतील आता व्हिडिओ काही दिवसांनी, जुने पण व्हिडिओ आहेत, नवीन पण येतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या गावी पण पाऊस पडतोय का कमेंट करून नक्की सांगा. चला, आणि आपलं गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. Tata, bye bye.